चोरी केलेल्या मोटरसायकलची माहिती पोलिसात दिल्याच्या रागातून वीस वर्षीय तरुणावर दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास Pachora शहरातील बहिरमनगर पुलावर चॉपरने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी चाकू हल्ल्यात जखमी अनिल भिल वय वर्ष वीस, राहणार बहिरमनगर Pachora यांनी श्रीकृष्ण हॉस्पिटल Pachora येथे ॲडमिट असताना Pachora पोलिसांना दिलेल्या जबाबावरून Pachora पोलिसात संशयित आरोपी इरफान विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या गुन्ह्यातील संशयित आरोपी इरफान यास Pachora पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय निकुम, डीबीचे रणजित पाटील, राहुल शिंपी, योगेश पाटील, शरद पाटील, श्रीराम शिंपी, गणेश कुवर यांनी ताब्यात घेत अटक केली असल्याची माहिती आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय निकुंभ हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.